तारीख त्याला सांगते, या तारखेला तुझी पोरगी कायमची निघून जाणार. हा, असाच मंडप असतो बघ, 12.5चा तांदूळ असतं बघ. नवऱ्या बरोबर नटून थटून लग्नाच्या बाहुल्यावरती उभी असतेस. प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला येत असतो, आशीर्वाद तू घेत असतेस, भेटवस्तू घेत असतेस, नवऱ्याला ओळखी करून देत असतेस. मंगल अष्टका संपलेले असतात, वाजंत्री वाजवत असतात, आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि त्या लग्न मंडपात जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं मात्र बाप असा फिरत असतो, यायचं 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 माझ्या पोरगीच्या लग्नाला, ये आलाय ना, आता पोट भरून जेवायचं, पोट भरून जेवायचं. ए जेवणवाल्या, ज्यादा किती ताट होऊ द्या, घेऊ नका, चाल, पैशाचं मी बघतो, पुडका घेऊनच तुझा बाप फिरत असतो. लहान पोरांनो, ताटात काय ठेवू नका, दोन दोन लाडू घरला घेऊन जावा. आहा, बघ, बघता बघता 3 वाजतात पोरी आणि सासरी जाण्यासाठी नवऱ्याचा हात धरून जशी लग्नाच्या बावल्यावरून तू खाली येतेस, लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, आई फोडते. पळत पळत येते, पळत पळत येते, गळ्यामध्ये पडते, पळत पळत येते, गळ्यामध्ये पडते आणि म्हणते, पोरी 20 वर्षाच्या बापानं आणि मी तुला तर हाताच्या फोडासारखं जपलं, तो बाप आणि मी आता परक्यासारखं इथं उभं राहायचं, आमच्या समोरून निघून जाशील की काय? आज घरी कसं जाऊ, घरच्या भिंती मला खायला उठतील. आज कोणाला सांगू तुझा बाप माझ्या बरोबर भांडण करून गेलाय आणि भांडण करून गेला की बाहेर काही खात नाही, बिचारा गरीब उपाशी राहतो, त्याला बोलाव. हा, आज कोणाला सांगू स्वयंपाकात मदत करेन, आज कोणाला सांगू भावाचा अभ्यास घे. आणि आज घरात माझ्या माग मम्मी मम्मी करत पळणार माझं लेकरू मला दिसायचं नाही. तितक्या तुझा भाव म्हणतो, दीदी परत कधी येणार याचं उत्तर तुझ्याकडे नसतं. भावाला पकडून रडत असतीस. तांदूळ पडेपर्यंत मला आई बाप नाही कळाला, मंडप सोडताना मला आई बाप कळाला. तू नको आई बापाला त्रास देऊ, तू नको आई बापाला त्रास देऊ. तुझी आजी रडते, मावशी रडते, मैत्रिणी रडतात, सगळे सगळे रडतात, पण त्या लग्न मंडपातला बाप मात्र पळत पळत तिथं येतो हसत. ए तुझा हात धरतो, तुझ्या ए नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीमध्ये तुला तिला बसवतो आणि गाडीचा दरवाजा बंद करत तुला म्हणतो, जा पोरी जा, रडायचं नाही, जा. तुला वाटतं माझा बाप असाच आहे. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरीनो, चूक, तुमचा बाप रडला पण तो तुम्हाला कधीच दिसला नाही. कधी रडला तेवढं सांगतो मी, इथं थांबतो. बघ, गाडी गेल्यानंतर तुझी त्या लग्न मंडपात तुझा बाप येतो, लग्न मंडपवाल्याला बोलवतो, तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील.
जेवणवाल्या तुझं किती पैसा आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. बस्तवाल्या तुझं किती पैसा, वाजंत्रीवाल्या तुझं किती पैसा. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे. पोरीनो, तुझ्या आईच्या खांद्यावर, हे तुझी आई म्हणते सावरा स्वतःला, तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून रात्रभर जो हंबरडा फोडतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि तुझ्या जुन्या ओढणीनं डोळं पुसत ती ओढणी उशाला घेऊन झोपतो आणि माझी लेक लेक करत हंबरडा फोडतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि त्या बापाबरोबर हंबरडा फोडणारी ती आई आहे. हा बस थांबतो, पण थांबत असताना.